जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये आणि मी आपला लाडका सोनू आज तुमच्यासाठी भरपूर गाई आणि म्हैस पण घेऊन आलेला आहे. तर मित्रो, आपली नवीन खरेदी, नवीन विक्री यासाठी ही काल आपल्याकडे आलेली आपण गावरान म्हणू शकतो हिला, गावरान म्हैस, जी गावरानही नाही आणि सोलापुरी प्युअर नाही आहे, तर हिला गावरान म्हणू शकतो, कारण की ही गावरान आहे आणि गावरान म्हैशीला 2-2 लिटर दूध. आणि हे तिचं तुम्ही वगार पलीकडे बघू शकता जे आहे, हे वगार आहे, ही वगार आणि ही म्हैस. तर मित्र, ही आज आपल्याकडं आलेली आहे आणि दुसरे जे जनावरं आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही म्हैस आपल्याकडे आलेली आहे, हिच्या किमतीचं नंतर बघू, त्या पहिले मी तुम्हाला बाकीचे जनावर दाखवून घेतो. तर हे बघा, हे तिचं वगार आहे. वगाराहून तुम्ही अंदाज लावू शकता की ही किती दिवसाची जनेल असेल. माझा अंदाजा आहे की हिला 1.5 ते 2 महिने झालेले असतील. तुमच्या अंदाजानुसार किती दिवस झालेले असतील ते तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला पसंत असेल तर तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे आणि तोच माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे. तुम्ही मला तिकडे कॉल मेसेज करू शकता, त्यातही कसली अडचण नाही. तर ही म्हस आणि हे हिचं वगार, हे दोन्ही तुम्हाला आपण सेलला आज आणलेले आहेत आणि एकदम कमी दरात, कारण की आपल्याला सट्ट्यावर आलेले आहेत, तर एकदम कमी दरामध्ये तुम्हाला भेटून जातील. त्यातही कसली अडचण नाही. तुम्ही फक्त कॉल मेसेज करा, आपल्या फार्मला, आपल्या शेताकडे व्हिजिट द्या आणि हे दोन्ही घेऊन जाऊ शकता मित्र. कारण की 2-2 लिटर दुधाची जर आज मार्केटला तुम्ही घ्यायला गेले तर मार्केटला न मिळणारी, म्हणजे मिळते हो, पैसा असला तर प्रत्येक गोष्ट मिळते, पण आपल्या असं की फार्मसारखी स्वस्त न मिळणारी, कुठंच आपल्या फार्म एवढं स्वस्त जनावरं मिळत नाहीत. तर आपल्या फार्मला एकदम स्वस्त मिळतात, त्या कारणास्तव आपल्या फार्मला व्हिजिट द्या आणि हे जनावरं तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्रो. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका मित्रो, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची, नवनवीन खरेदी विक्री, नवनवीन बाजारांची माहिती मिळेल. आणि असेच माझ्या चॅनलवर सतत तुम्ही राहा, माझे व्हिडिओ बघत राहा मित्रो. धन्यवाद.